ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. चिमणाजी पती पत्नींचा आत्तापर्यंतचा काळ शंकर उपासनेतच गेला होता. आता तर तो जगन्नायक साक्षात पुत्ररूपाने त्यांच्या मांडीवर खेळत होता. त्याच्या बाळलीला बघून ते आनंदित होत होते. बाळ हळूहळू वाढू लागला. त्याचे बोबडे बोल ऐकून माता पित्यांचे कान धन्य झाले. शंकर थोडा मोठा झाल्यावर पहाटे उठायचा, स्नान करून सर्वांगाला भस्म लावायचा. त्याला दृष्ट लागू नये म्हणून आई गालावर तीट लावायची, मीठ मोहरी उतरायची. शंकर आणखी थोडा मोठा झाल्यावर गावाबाहेर अरण्यात एक बिल्ववृक्ष होता. त्याच्याखाली जाऊन तासनतास ध्यान करत बसायचा. कधी कधी तर संपूर्ण दिवसही त्याचे ध्यान चालायचे. माता पिता काळजी करायचे, त्याला शोधायला वणवण फिरायचे. दमून भागून घरी यायचे तर शंकर संध्याकाळी स्वतःहून घरी यायचा. आई वडील विचारायचे, कुठे होतास, आम्हाला काळजी वाटते. तर म्हणायचा, आई तू अजिबात काळजी करू नकोस, मी कुठेही जाणार नाही, मला शोधू नका, घरातच बसून राहा, मी आपणहून घरी येईन. बाळाचे हे बोलणे ऐकून आईवडिलांना धीर यायचा. त्यांना जीवन धन्य झाल्याचा अनुभव यायचा. शंकर अरण्यातल्या हिंस्र पशुपक्ष्यांना मुळीच घाबरायचा नाही, कारण तो पशुपतीनाथच होता ना. संध्याकाळी घरी आल्यावर गावात कथा कीर्तन असले तर तिथे जाऊन बसायचा. सगळ्या धार्मिक कार्यक्रमात मनापासून भाग घ्यायचा. सतत नामस्मरण करायचा. एवढ्या लहान वयात एवढी धार्मिक वृत्ती पाहून लोक चकित व्हायचे. त्याला परमार्थाशिवाय दुसरे काहीही आवडायचे नाही. अंतापूरच्या लोकांना अभिमान वाटायचा की असा ईश्वरी अवतार आमच्या गावात वाढतो आहे. सगळ्या अंतापूर गावात शंकर हा एकच चर्चेचा विषय झाला होता. माता पिता शंकराच्या कौतुकात गढून गेले होते. इतक्यात शंकर म्हणाला, आई बाबा, मला आता जगाच्या कल्याणासाठी जायला हवं, आपण मला आज्ञा द्यावी. ते ऐकून त्यांना ब्रह्मांड आठवलं. ते काहीच बोलेनात. तेव्हा शंकर म्हणाला, आई बाबा, माझी काळजी करू नका, मी आता लहान नाही, तुमचे दुःख दूर होईल, तुम्हाला दोन जुळी मुलं होतील, सर्व व्यवस्थित होईल. पण आई बाबा परवानगी देईनात म्हणून शंकर घरातच राहिला.
एवढ्यात आईला दिवस गेले. कडक डोहाळे लागले. शंकराची वाकसिद्धी पाहून चिमणाजीला आश्चर्य वाटले. त्यांना दोन जुळी मुलं झाली. त्यांचे बारसे झाले. सगळे आनंदात डुंबत होते. तर शंकर पुन्हा म्हणाला, आई बाबा, आता तरी मला परवानगी द्या. ईश्वरीय कार्य करण्यासाठी मला सुखाने जाऊ द्या. माझं इथलं कार्य संपलं आहे. काही योगायोग होता म्हणून तुमचा आणि माझा संघ घडला. माझं या पृथ्वीवरचं येण्याचं कारण वेगळं आहे. मला जाऊ द्या. शंकर आईवडिलांना वारंवार विनंती करत होता. तेव्हा एक दिवस नाईलाजाने ज मोठ्या जड अंतःकरणाने आईवडिलांनी त्याला जाण्यासाठी परवानगी दिली. शंकराने आईचे व वडिलांचे पायांना वंदन केले आणि त्यांची आज्ञा मिळवून तो अंतापूर गावातून निघाला. आईवडिलांचा ऊर दाटून आला. आठवणींचा पूर आला. अंतापुरातल्या लोकांनीही त्यांना वंदन केले. अंतापुरातून जाताना फक्त ते लोकांना दिसले, पण पुढे मात्र ते कोणालाच दिसले नाही. तीन पावलात त्रिभुवन व्यापणाऱ्या त्या परमेश्वराला अंतराची काय काळजी असणार? तिथून ते हिमालयावर गेले. शंकर अष्टावक्र होते. त्यांना साधे चालणे पण अशक्य होते. तर अंतापुरावरून हिमालयाला कधी गेले हे एक तो परमेश्वरच जाणे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.